सध्या आपण श्री रामरक्षा स्तोत्राचा मराठी अर्थ जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. कालच्या भागामध्ये आपण बघितलं की प्रत्यक्ष vishnu आणि शेषांचा अवतार असणारे shriram आणि लक्ष्मण यांना आपण सुसज्ज धनुष्य घेऊन आपल्या मार्गामध्ये आपल्या पुढे चालण्याची विनंती केलेली आहे किंवा प्रार्थना केलेली आहे की जेणेकरून आपल्यावर येणाऱ्या संकटांचं ते पारिपत्य करतील आणि आपला मार्ग सुकर होईल. आज आपण पुढचे श्लोक बघणार आहोत. सन्नद्ध कवची खड्गी चाप बाण धरोवा गच्छन मनोरथोस्माकं राम पातु स लक्ष्मणा. सन्नद्ध म्हणजे सदैव सिद्ध असलेला, कवची म्हणजे चिलखत घातलेला, खड्गी चाप बाण धरोवा हातात तलवार आणि धनुष्यबाण घेतलेला म्हणजे सदैव सिद्ध असलेला, चिलखत धारण केलेला, हातामध्ये खड्ग आणि धनुष्यबाण धारण केलेला हा तरुण राम गच्छन मनोरथोस्माकम राम पातु स लक्ष्मणा म्हणजे हा राम जणू काही आमचे मनोरथ आहेत, आमच्या इच्छा आकांक्षा आहेत आणि असा हा राम हा लक्ष्मणासह गमन करत आहे, प्रवास करत आहे. असा हा राम आमचे रक्षण करो. रामो दाशरथी शूरो लक्ष्मणानुचरो बली काकुत्स पुरुष पूर्ण कौसल्येयो रघुत्तमा. रामो दाशरथी शूरो म्हणजे दशरथ पुत्र shriram हे अतिशय शूर असे आहेत. लक्ष्मणानुचरो बली आणि अतिशय बलवान असणारा लक्ष्मण हा या श्रीरामांच्या पावलावर पाऊल टाकून चालत आहे किंवा त्यांच्या अखंड सेवेमध्ये आहे. काकुत्स पुरुष पूर्ण, ककुत्स हे श्रीरामांच्या कुळातील मूळ पुरुषाचं नाव आहे आणि ककुत्स कुळात जन्म घेतलेले म्हणून काकुत्स. काकुत्स पुरुष पूर्ण म्हणजे काकुत्स कुळातील पूर्ण पुरुष असलेले, कौसल्येयो रघुत्तमा आणि कौसल्येचा पुत्र असलेले हे shriram रघुकुळातील सर्वश्रेष्ठ आहेत. वेदांत वेद्य यज्ञेश पुराण पुरुषोत्तमा जानकी वल्लभ श्रीमान न प्रमेय पराक्रमा. या श्लोकामध्ये श्रीरामांचं वर्णन केलेलं आहे. वेदांत वेद्यो म्हणजे हे shriram कसे आहे तर ज्याला वेदशास्त्राचं ज्ञान आहे असा, यज्ञेशा म्हणजे यज्ञांचं रक्षण करणारा किंवा यज्ञांचा स्वामी असलेला, पुराण पुरुषोत्तमा म्हणजे हा अनादि पुरुष श्रेष्ठ, जानकी वल्लभ जानकीचा पती असणारा, श्रीमान म्हणजे वैभव संपन्न आणि अतुल पराक्रमी असणारे इत्येतानि जपे नित्यं मद्भक्त श्रद्धयान्विता अश्वमेधाधिकं पुण्यं संप्राप्नोति न संशया.
हे shriram.
या 24व्या श्लोकामध्ये श्री शंकरांनी असं सांगितलेलं आहे की जे माझे भक्त श्रद्धायुक्त मनाने या स्तोत्राचा जप करतील त्या भक्तांना अश्वमेधाधिकम पुण्यम संप्राप्नोती न संशया. अश्वमेध यज्ञापेक्षाही त्यांना मोठं पुण्य मिळेल,
संप्राप्नोति न संशयः.
यात शंका नाही. आज आपण इथेच थांबणार आहोत. उद्या आपण पुढच्या श्लोकांचा अर्थ समजून घेणार आहोत. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. जय shriram.